श्यामच्या आठवणीतील गोष्ट क्रमांक चार, भूतदया. अंगणात एक उंचच उंच झाड होते. आम्ही खेळत होतो. एकाएकी टप असा आवाज झाला. मी व माझा भाऊ दोघेही पाहू लागलो. ते एक पाखराचे लहानसे पिल्लू होते. त्याची छाती धडधडत होती. त्याला नीट पंख फुटले नव्हते. आम्ही एका फडक्यात गुंडाळून त्या पिल्लाला घरात नेले. आम्ही त्या पिल्लावर प्रेम करू लागलो. माझ्या मित्रा, तू बरा हो. आम्ही तुला पिंजऱ्यात ठेवणार नाही. तू तुझ्या आईकडे उडून जा. आमच्या या बोलण्याकडे त्या पाखराचे लक्ष नव्हते. आई म्हणाली, श्याम, ते जगणार नाही. त्याला सुखाने मरू दे. फार उंचावरून पडले बिचारे. पिल्लू लवकरच देवाघरी गेले. शेवंती आणि मोगरा याच्या झाडामध्ये आम्ही खड्डा खणला. पिल्लाला त्यात पुरले. माती लोटताना अश्रू अनावर झाले. आम्ही घरात आलो आणि रडत बसलो. आईने ते पाहिले. ती म्हणाली, श्याम, तुम्ही या पाखरांवर प्रेम केलत. त्याला भूतदया म्हणतात. या मुक्या प्राण्यांना आपली दुःखे सांगता येत नाही. त्यांना कधीही कष्ट देऊ नये. त्यांच्यावर प्रेम करावे. तसेच भावंडावरही प्रेम करावे. साने गुरुजी. यातून बोध, मुक्या प्राण्यावर प्रेम करावे.